हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुल देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. दुपारी बारा वाजून तीस मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. दुपारी बारा वाजून तीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. रात्री नऊ वाजून तीस मिनिटानंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी बारा वाजून तीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी तिथे पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सुरू करावा. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय पाद श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरानाम शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे उत्तरायण फाल्गुनी नक्षत्रे वृत्ती योगे भवकरणे पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सत्तावीस एप्रिल पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सव्वीस सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक तीन चार आणि पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सत्तावीस तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरण करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो आता नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो कर दिवस आहे, अर्थात दिवस चांगला नाही, शुभ दिवस आहे मित्रांनो, कारण कालच होळी झालेली आहे आणि आज त्या होळीचा कर दिवस आहे. दिन विशेष मध्ये हेच आहे मित्रांनो की आज कर दिवस आहे, करी दिन आहे. तर आपण करी दिन म्हणतो. कोणतेही शुभ तथा मंगल कार्य या दिवशी वर्ज्य असतात मित्रांनो, आणि महत्वाची जी कामे ती देखील या दिवशी करू नये, कारण त्यात आपल्याला सहसा यश प्राप्त होत नाही मित्रांनो. धुलीवंदन आहे. आता काल होळी पेटवली आपण, तर आज धुळीवंदन आहे. धुळीवंदन म्हणजे होळी पेटवल्यानंतर जी रक्षा आणि धूळ एकत्र हो, म्हणजे त्या धुळीवर अं रक्षा पडते होळीची, गोऱ्यांची, म्हणजे पवित्र त्याला आपण रक्षा असं म्हणूया, कारण त्यावर विजय मिळवलाय भगवान विष्णूंनी. परम भक्त भक्त प्रल्हादाने या होळीवर विजय मिळवलाय, होलिकाला या ठिकाणी नष्ट केलेले आहे. त्यामुळे ही पवित्र अशी ती धूळ मिश्रित रक्षा आहे, ही रक्षा आपण सर्वांगाला लावायची आहे. यालाच आपण धुलीबंधन, धुलीला या पवित्र रक्षेला आपण वंदन करायचं आहे. तर वंदन कसं करणार आहात, तर सर्व अंगाला ती लावायची आणि त्यानंतर आपण त्याच विस्तवावर गरम पाणी करून, कोमट पाणी करून त्या पानाने आपण स्नान करायचं. याला म्हणतात धुलीबंधन. रंग नाही खेळायचा, रंग हा रंगपंचमीला खेळ. अशा प्रकारे होळीच्या दिवशी होळी पेटवायची, धुळीवंदनाच्या दिवशी धूळ मिश्रित रक्षा आपल्याला अंगाला लावायची आणि रंगपंचमीच्या दिवशी रंग आपल्याला उधळायचे, एकमेकांना लावायचे. प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील या तिथीवर परलोकामध्ये, तर कृपा करून त्यांचे नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे, हे लक्षात घ्या. तरच आपली पितर सेवा जी आहे ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर पौर्णिमा संपेपर्यंतच हजर आहे मित्रांनो, त्यानंतर नाही. त्यानंतर मग जे रेग्युलर आपले होम यज्ञ काही ती आपण करू शकता, पण नव्याने जर करायचे तर दुपारी साडेबारा वाजेपर्यंतच आपल्याला करता येते. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत या काळात आपल्याला जी महत्वाची जी काम शक्यतो होत नसतील, बनत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून त्या कामांना इतर काही वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे की त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, कारण हा राहूचा प्रभाव काळ आहे.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम. महादेव.